नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज तर बघू शकता हे चांगली मोठाली ढिगं झालेली आहेत सोयाबीनचे. आता जे निघल ते निघल उतार, त्यामध्ये कमी जास्त पण होऊ शकते. हा दोन एकरचा प्लॉट आहे इकडे आणि या इकडे जे बुजगावनं आहे ते समोर, त्याच्यानंतर तिकडे दोन एकर, ती तिकडे एक तो एक ढीग आहे सोयाबीनचा. तर चांगला उतार येण्याची शक्यता असं वाटते, पण आता शेवटी निसर्गावर आहे की किती म्हणजे पोषण किती झालेलं आहे सोयाबीन पिकाचं, काय प्रमाणात म्हणजे त्याचं चांगल्या प्रमाणे खत वगैरे किंवा बियाण्याची कशी प्रोडक्टिव्हिटी आहे, या सर्व गोष्टीवर अवलंबून आहे आता उतार ह्याचा. आता ह्याच्यामध्ये मी मागच्या एका शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवते सोयाबीनचे हे दाणे. तर जवळपास चांगलेच आहे सोयाबीन, त्याच्यात काय वाद नाही आहे, दुमत नाही आहे. तर बघू आता, काल कापणी झाली, ढीगर असलेले आहेत आणि आता मशीन जेव्हा येईल हार्वेस्टिंग करायची, त्यामधून जेव्हा सोयाबीन काढण्यात येईल तेव्हा आपल्याला एक्झॅक्टली कळेल की किती कट्टे किती पोते झाले सोयाबीन ते. त्याचा पण व्हिडिओ मी नंतर पोस्ट करेल, त्यामध्ये बघूयात आपण. ठीक आहे.
मित्रांनो, शेतकऱ्यांची मेहनत ही प्रामाणिक असते एकदम. खूप मेहनत घेतल्यानंतरच हे पीक येत असतं आणि जे उतार म्हणतात किंवा जे उत्पादन असतं ते काही मतलब प्रेडिक्टेबल नसतं. एक म्हणजे एक प्रकारचं अनप्रेडिक्टेबल असतं, म्हणजे त्याचा अंदाज नाही बांधता येत. मेहनत ही शंभर टक्के घ्यावी लागते, प्रामाणिकता असते मेहनतीमध्ये. पण जर उत्पन्न अपेक्षित केलं तर ते उत्पन्न त्याप्रमाणे निघेल की नाही याची शाश्वती खूप कमी असते, कारण पूर्ण निसर्गावर डिपेंड असतं ते. त्यामुळं शेतकऱ्यांच्या जी मेहनतीचं फळ शेतकऱ्यांना आलं पाहिजे किंवा मिळालं पाहिजे यासाठी सरकारनं नेहमी तत्पर राहणं हे खूप गरजेचं असतं. कापसाची वेळ आहे, जवळपास सर्वच लोकांचं सोयाबीन वगैरे असे ढिगं त्यांनी केलेले आहेत आणि काही दिवसात सर्वजण आपली सोयाबीन काढतील आणि त्यांना मग समाधानकारक जे काही उतार होईल ते होईल. शेतकरी राजा कधी हे करत नसतो मित्रांनो, हारत हार मानत नाही. ती एक खासियत आहे शेतकऱ्यांची. चला, समोर एक जो ढीग आहे तो पण बघूयात आपण. एक पाहितला आहे तुम्ही या आवडातला आऊड, ढेलं हे काही शब्द आहेत खेड्यातली शेतामध्ये वापरण्यात येणारे, जे जुन्या काळामध्ये वापरत होतात. आता पण सध्या पण ते यूज करतात, पण थोडंफार आता कसं थोडा शेतकऱ्यांनी जास्त आपले लेकरं शिकायला ठेवलेले आहेत, त्यामुळे त्यांना ह्या भाषेचं जास्त संबंध येत नाही. पण खेड्यापाड्यात आणखीन पण जे जुनी लोक आहेत, म्हातारी वगैरे, ते यूज करत असतात आणि मला तरी ते शब्द चांगले वाटतात. मला अजिबात असा कधी माझ्या तोंडातून शहरात गेल्यानंतर यूज झाला एखादा खेड्यातला शब्द, मला अजिबात त्यामध्ये कमीपणा वाटत नाही. तर त्यामध्ये कमीपणा वाटण्यासारखं काही नाहीच आहे. ठीक आहे, तर आपण या आता दुसऱ्या दोन एकरच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. समोर दिसतोय तो आणखीन एक सोयाबीनचा ढीग आहे, त्याची आणि त्याची साईज जवळपास सारखीच आहे. बाजूला बघू शकता ते आमच्या जे दुसऱ्या काकाचा ऊस आहे तो, ही बघू शकता सोयाबीनची दुसरी गंजी. तिकडल्यापेक्षा थोडासा ह्याची साईज थोडी कमी वाटते, जवळपास सारखीच आहे.
ठीक आहे. आणि तो समोर आता आपण तिकडनं आलेलो आहे. ठीक आहे, बघू शकता तिथपासनं ते इथपर्यंत सोयाबीन होतं. पूर्ण जवळपास चार एकरचा प्लॉट आहे हा. तिकडे समोर काही शेती आहे, तिकडे तिकडे कापूस वगैरे लावलेला आहे. आणि हे अशा प्रकारे दृश्य आहे सोयाबीन वगैरे हे काढल्याचं. मित्रांनो, आतापर्यंत जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून कृपया करून मला सपोर्ट करा. बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून येण्याच्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील.